सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स भव्य बॅकवेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन आकाशाच्या सानिध्यात मल्टी मल्टीक्युजन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल ठिकाण उपजिल्हा रुग्णालया शेजारी एवला कोपरगाव रोड एवला हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल एवला नगरपालिकेचे लोकनियुक्त राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारे व नवनिर्वाचित नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा येवला नगरपालिकेच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला या सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक व माजी खासदार समीर यांची प्रमुख उपस्थिती लाभली या कार्यक्रमात नगराध्यक्ष राजेंद्र लोणारे यांनी पदभार स्वीकारताना येवला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला शहरातील पाणी पुरवठा रस्ते स्वच्छता आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सांगितले सर्वप्रथम मी नवीन नवीन वर्षाच्या प्रत प्रत सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि वर्षात करत पदार्पण असताना येवला नगरपालिकेचे नगर अध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे आजपासून जे आहे आज येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्या वासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे वे वेगवेगळ्या प्रकारचे जी काही कामं आहेत म्हणजे रस्त्याची असतील गटारीची आहे पाण्याचे प्रश्न आहे साफ स साफसफाईचे असेल स्वच्छता असेल अशी अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहे त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू प्रथम येवलेकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार